शाळा सुरू होणार म्हणजे डबा पण, म्हणजे त्यातला तो जो भाग असतो, बऱ्याच जणांना खाऊचा डबा असतो आणि मग मधल्या सुट्टीतला मोठा डबा पण असतो पोळी भाजीचा. तर त्यासाठी काही टिप्स तू देशील का आम्हाला?
ओव्हरऑल जर बघायला गेलं तर साधारण जो मेन डबा असतो, मोठ्या सुट्टीत खायचा डबा पोळी भाजीचा, तो युजली आजकाल बऱ्यापैकी शाळांचे नियम तसे स्ट्रिक्ट असल्यामुळे तो साधारण तसं म्हणायला गेलं तर सात्विकच असतो.
पोळी भाजीचा. हो हो.
पण जिथे इम्प्रूव्हमेंटला बऱ्यापैकी स्कोप आहे तो म्हणजे छोटा डबा, खाऊचा डबा.
हं.
सो खाऊच्या डब्यामध्ये मग काही ना काहीतरी मग कधी कधी आपण विकत आणलेले पदार्थ किंवा चिप्स किंवा असं देतो, बिस्किट्स वगैरे दिली जातात.
हो. बिस्किट्स वगैरे देतात.
सो हे सगळे पदार्थ नक्कीच आपल्यासाठी चांगले नाही आहेत किंवा हे सगळे इंटरफिअर पण करणार आहेत आपल्या इम्युन फंक्शन बरोबर.
बरोबर. ओके.
सो मग त्या दृष्टीने मग आपण काही घरी तयार करून ठेवलेले पदार्थ की जे आपण जरा थोडंसं शाळा सुरू व्हायच्या आधी एक घरी तयार करून ठेवू की जे टिकाऊ आहेत, मग ते आपल्याला मुलांना रोज देता येऊ शकतील, असे आपण बरेच पदार्थ खरं तर देऊ शकतो.
हं. बरोबर.
किंवा ॲक्च्युअल असं नुसते खजूर आणि ड्रायफ्रुट्सचं मिक्सचर कधीतरी देणं, किंवा मग चिवड्यामध्ये पण कितीतरी प्रकार करता येतात.
बरोबर.
म्हणजे जसं आता पोह्याचा चिवडा करतो तर तसंच आपण ज्वारीच्या लाह्यांचा चिवडा करू शकतो, साळीच्या लाह्यांचा चिवडा करू शकतो, किंवा आजकाल ना मिलेट्सचे मुरमुरे मिळतात बऱ्याच ठिकाणी, सो त्याचा सुद्धा चिवडा करू शकतो.
हं. हं. बरोबर. मिळतात. हो.